Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्या सोडविण्याबाबत प्रशासन उदासीन. अखेर सामाजिक कार्यकर्ते व भीमसैनिक यांच्याकडून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. काही समस्या अजूनही जैसे थे. महाराष्ट्र दिनी करणार बेमुदत धरणे आंदोलन. डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील समस्यांबाबतचे निवेदन तहसीलदार, मुख्याधिकारी, पोलीस निरीक्षक यांना नवापूर शहरातील रहिवासी व नागरिक तथा भीमसैनिक व भीम अनुयायी यांनी दिनांक 17/4/2025 रोजी निवेदन दिले होते. मात्र याबाबत कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर नगरपालिका कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत उपोषण केले. यावेळी त्यांना शहरातील असंख्य भीमसैनिक व भीम अनुयायी तसेच नागरिकांनी पाठिंबा दिला. नवापूर नगर परिषद हद्दीतील महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर परिसरातील समस्यांबाबत संदर्भीय पत्र क्रमांक 1 ते 4 देऊन समस्या सोडविण्यासाठी व योग्य ती कार्यवाही होण्याबाबत आपल्या विभागाकडे विनंती करण्यात आली होती. डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात असलेल्या वृक्षांच्या अनावश्यक फांद्या छटाई करणे तसेच नागरिकांना बसण्यासाठी ठेवलेल्या बाकांची दिशा बदलविण्यात यावी, पुतळा परिसरात अनधिकृतरित्या लावण्यात येणाऱ्या लॉरी स्टॉल तसेच चारचाकी वाहन लावून व्यवसाय करणारे आणि या परिसरात वाहने पार्किंग केली जातात, या परिसरात जाहिरातीचे बॅनर, पोस्टर्स लावण्यात येऊ नये तसेच स्वच्छता राखणे याबाबत महत्त्वपूर्ण मागणी निवेदनातून करण्यात आली होती. तसेच या परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरा तसेच पोलीस प्रशासनामार्फत एक पोलिसाची नियुक्ती करण्यात यावी अशी विनंती मागणी होती. परंतु संबंधित विभागाने याबाबत काहीही कार्यवाही आजतागायत केलेली नसल्याने अखेर 22/4/2025 मंगळवार रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते उमेश पवार, कुणाल नरभवर, गोरख नगराडे, अजय चव्हाण, राहुल नगराडे, रोहन पवार, स्टीफन वसावे, अभिजित साळवे, मनीष जाधव, गौतम सिकलकर, गणेश बोराडे, सागर कुराडे, मयूर साळवे, विरल पंचाल, भावेश भदाणे, हर्षल साळवे, लाजरस गावित, वीरसिंग कोकणी, सुमित पवार आदी उपस्थित होते. एक दिवसीय लाक्षणिक उपोषण संपल्यावर नवापूर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांना पुन्हा निवेदन देण्यात आले. या एक दिवसीय उपोषणाने नवापूरकरांचे लक्ष वेधले.
आज दिनांक 22/4/2025 रोजी आम्ही धरणे एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला बसलो होतो. विषय असा होता की डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये ज्या काही समस्या आहेत त्याबाबत आम्ही वेळोवेळी माननीय जिल्हाधिकारी असो, तहसीलदार साहेब असो, मुख्य अधिकारी साहेब असो यांना वेळोवेळी निवेदन दिलं, पण त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारे लेखी आश्वासन दिलं नाही किंवा त्या ठिकाणी योग्य त्या काही कारवाई केल्या गेल्या पण काही बाकी आहेत. त्यासाठी आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आज रोजी पूर्ण करतो आहोत. पण संबंधित जे अधिकारी आहेत आणि जे आहे अधिकारी आपल्या इकडून जात असताना सुद्धा त्यांनी आमच्याकडे कुठल्याही प्रकारे काही बघितलं नाही किंवा आले नाही किंवा तुमच्या मागण्या अजून काय बाकी आहेत त्या संदर्भातील कोणत्याही प्रकारे आमच्याकडे त्यांनी विचारपूस केली नाही. म्हणून आम्ही पुन्हा 1 मे रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन, 1 मे रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. याची प्रशासनाने पुन्हा दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी जे काही आमच्या काही मागण्या आहेत त्याच्यामध्ये ज्या पूर्ण केल्या गेलेल्या मागण्या अशा आहेत की त्या ठिकाणी जी छटाई होती झाडांची की ज्या प्रतिमेवरती पडली असती, त्या प्रतिमे खंडित झाली असती, तर त्या छटाई केल्या त्यांनी त्या फांद्या वगैरे. आणि त्यानंतर परिसरामध्ये जे बाकडांची दिशा वगैरे आहे त्याच्या ठीक आहे, पण जे काही पार्किंग वगैरे आहे, त्याच्यानंतर ज्या लॉऱ्या स्टॉल लागतच आहेत अजूनसुद्धा, त्या ठिकाणी आम्ही सांगितलं होतं की आपण त्या ठिकाणी बोर्ड लावावेत, दंडात्मक कारवाई व्हावी किंवा ज्या ठिकाणी गाड्या लागतात त्यांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी पार्किंग होऊ नये अशा प्रकारे बोर्ड लावण्यात यावे. अशा पद्धतीच्या आमच्या काही मागण्या होत्या त्या अजून काही पूर्ण झालेल्या नाहीत. आणि प्रशासनाकडून साफसफाईचे नियोजन होत आहे, रोज होत आहे आणि बॅनर पोस्टर वगैरे काही लागत नाही आहे. निवेदनाची ती सुद्धा दखल घेण्यात आलेली आहे. त्या दिवशी मुख्य अधिकारी यांच्याबरोबर शांततेमय आमची चर्चासुद्धा झाली होती. त्यांनी सांगितलं होतं की ज्या काही उर्वरित मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे किंवा करणार आहोत. पण उपोषणाचं आम्ही देऊनसुद्धा त्यांनी अजूनपर्यंत त्या कुठल्या प्रकारे काही हे काही दखल घेतली नाही बाकीच्या विषयांवरती किंवा मुद्द्यांवरती. आणि जर आम्ही उपोषणाला बसलो नसतो तर प्रशासनाने मला तरी वाटतं की उद्या त्यांनी परत सांगितलं असेल की कुछ नाही, काही चालू करून द्या तुम्ही, तुमचे जे व्यवसाय असतील, गाड्या पार्किंग जे होत असेल ते होऊ द्या. पण माझं असं म्हणणं आहे की CCTVच्या कॅमेरामध्ये तुम्ही लक्ष घालावे, त्या ठिकाणी बोर्ड लावण्यात यावे किंवा गाड्या पार्किंग करू नये, या ठिकाणी दुकानं लावू नये, अन्यथा दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे काही सूचना फलक त्या ठिकाणी लावण्यात याव्या. या आमच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या आमच्या पूर्ण कराव्यात. आणि आज पुन्हा आम्ही आज रोजी एक निवेदन सादर करतोय प्रशासनाला, माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार साहेब व मुख्य अधिकारी, पोलीस निरीक्षक यांना आम्ही पुन्हा निवेदन सादर करून 1 मे रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत असं आम्ही या ठिकाणाहून जाहीर करतो आणि आजचं आमचं उपोषण आहे समाप्त करतो. जय भीम, जय हिंद, जय भारत, जय.